Hi friends, welcome to my channel. So friends, आज आपला इथं दुसरा दिवस आहे आणि अ, काल तर खूप पाऊस पडत होता इथं, म्हणजे इमॅजिन पण केलं नव्हतं. अ, तर आज सकाळी थोडा कमी आहे, आत्ता तरी सध्या पाऊस कमी आहे, पण पूर्ण फॉग वगैरे आहे इथं. आणि आता आपण अ, आलो इथं तोरणला, जे एक तोरण गेट आहे, खूप असं मस्त आहे आणि पूर्ण नवीन आहे. तर तुम्हाला मी बॅक साईडला दाखवतो. तर हे आहे आपलं तोरण. तर खूप मस्त आहे हे. आता जस्ट नवीन इथं झालेलं आहे कन्स्ट्रक्शन याचं. तर आपण इथं आता शूट करणार आहे. मी डी एस एल आर घेतला आहे माझा, कारण काल तर पूर्ण दिवस मी डी एस एल आर काढला नव्हता, कारण प्रचंड पाऊस पडत होता इथं. आणि पूर्ण दिवसात फक्त आमचे दोन ते तीनच पॉईंट झाले. तर आज सकाळी अ, तरी अकरा बारा वाजलेत पूर्ण तयार वगैरे होईपर्यंत. तर आपण बघूया कसं आहे तोरण गेट ते. तर इथला व्ह्यू पण तुम्ही बघताय, खूपच असा सुंदर व्ह्यू आहे आणि फोटोज पण खूप मस्त येतात इथं. तर हे आहे तोरण गेट आणि जे जस्ट नवीन झालंय आणि इथलं आर्किटेक्चर पण खूप असं सुंदर आहे. म्हणजे तुम्ही बॅकग्राऊंडला सुद्धा बघू शकशीला. आपल्याला महाराष्ट्रामध्ये हे बघायला नाही मिळणार कुठं, पण ठीक आहे. म्हणजे राजस्थानमध्ये ह्या गोष्टी खूप भारी आहेत. म्हणजे त्यांनी आर्किटेक्चर वगैरे खूप अशी संस्कृती त्यांची अं, मस्त प्रकारे जपली आणि खूप मस्त आहे आर्किटेक्चर. हाय फ्रेंड्स, सो आता आपण तोरण गेटवरनं आपण आलोय पत्रिका गेटला आणि इथला व्ह्यू तर खूप मस्त आहे, मी तुम्हाला दाखवतो. तर हे मागचं आहे ते पत्रिका गेट आहे आणि तुम्ही व्ह्यू बघा. आता आपण इथं पण शूट करणार आहे. तर हे जवळजवळ आहे, म्हणजे तोरण गेट आणि पत्रिका गेट जवळपासच आहे. पार्किंगला पण खूप मोठी जागा आहे इथं. तर आपण इथं पहिल्यांदा आपला शूट कव्हर करूया, कसं आहे ते बघूया. आपल्याला चोर बघायचा आहे का? हो का, हा चोर आहे, बिना पैसे देता घेतोय. ये देखो, ये देखो, देखो, इसने मेरे को भी खिला दिया.
कितने जीबी का है? कैसा है?
कुछ अलग टेस्ट है लेकिन अच्छा है. हाय गाईज, तर आता आपण जाणार आहे hawa mahal बघायला. तर आपण सकाळी दोन तीन पॉईंट कव्हर केले, तर आता hawa mahal बघूया. तर इथून सरळ सरळ गेल्यानंतर आपल्याला hawa mahal येतो. याच्या मागेच पार्किंग आहे, इथं मार्केट आहे. तर <clears throat> इथं hawa mahal आहे, साडेसहापर्यंत संध्याकाळपर्यंत चालू असतं हे. आणि इथं आपण बघूया एंट्री वगैरे कुठून करायची. एवढी गर्दी दिसते ना इथं, प्रचंड गर्दी दिसते आता.
इथून आता आपण ऑनलाईन तिकीट काढायचे आणि इथून एंट्री आहे हवा महलला जायला. तर आतून असा व्ह्यू आहे. आता आपण इथून वर जाऊया, इथून वरती जाऊन व्ह्यू बघूया. अभी हम जा रहे हैं ऊपर ऊपर ऊपर. अच्छा किया है इन्होंने. इथून स्टेअर्सवरून वर जायचंय.